सांगितलं. भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी निश्चित करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे आपल्यासाठी विनंती केली होती की आपल्याला भिवंडी लोकसभेत भाजप उमेदवार कपिल पाटील यांच्यासमोर उभं केलं जावं. भिवंडीच्या जनतेनं आपल्यावर जो विश्वास ठेवला आहे त्याला आपण पूर्णपणे खरा उतरवण्याचा प्रयत्न करू. आरोग्य, टोरंटो आणि शिक्षणाच्या प्रश्नांवर आपण विशेष लक्ष देऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, असंही सुरेश म्हात्रे यांनी जनतेला आश्वासन दिले. भाजपचे उमेदवार आणि केंद्रीय पंचायती राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील मतदानाच्या पंधराव्या फेरीत मतदान केंद्र सोडून घरी परतत होते. यावर प्रतिक्रिया देताना सुरेश म्हात्रे यांनी कपिल पाटील यांनी मतदान केंद्र सोडून जाण्यावर आपण काहीही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. सध्या आनंदाचा माहोल आहोत आणि अशावेळी आपण कोणतेही अपशब्द बोलू इच्छित नसल्याचंही सांगितलं.
है, ये ज्यादा बच्चे निकालने वाले, लोगों को अच्छा नहीं लगता है सब. एक चुनाव तुम जीत सकते हो नफरत पे, हर चुनाव पे नफरत नहीं जीत सकते. और यहाँ देश का हिंदू हिंदू पाकिस्तान नहीं चाहता है. हमें आज़ाद रहने की आदत है, हम लिबरल लोग हैं, हमको ऐसे बांध के रखोगे तो हम जी नहीं सकेंगे. और उसी से ही छुटकारा सब लोगों ने लिया. जिस तरह उन्होंने नारा लगाया चार सौ पार, उस दिन छोटे लोगों को समझने लगा कि अपने गर्दन पे आ गया. उसी दिन उनकी हार तय हो गई थी कि संविधान को बदलना इस देश में नामुमकिन है.
मागील काही दिवसांपासून निवडणुकीचा निकाल पाहत असलेल्या उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. निकालानंतर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झालेली असताना सामंत यांनी त्यांचे विचार व्यक्त केलेत. सामंत यांनी सांगितलं की सात खासदार निवडून आणले आहेत आणि सर्वांनी चांगलं काम केलंय. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, ही ऐतिहासिक बाब आहे. त्यांनी असंही नमूद केलंय की दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा गैरसमज दूर करण्यात आम्ही कमी पडलो. निकालानंतर संविधान बदलतील असा अपप्रचार झाल्याचा उल्लेख करत सामंत म्हणाले, कोणतीही मेहनत न घेता यांना यामुळे याचा फायदा झाला. मात्र चोवीस तासात या समाजाच्या मतांची उपयुक्तता संपलेली आहे. कोणाचंही नाव पत्रकार परिषदेत घेतलं नाही. कोणत्याही समाजाला धन्यवाद दिले गेले नाहीत. ते म्हणाले, असा उपयोग करणारे महाराष्ट्र महायुतीचं सरकार नाही. मुस्लिम बांधवांचा आणि दलित बांधवांचा उल्लेख केला गेला, परंतु त्यांना धन्यवाद दिले नाहीत. सामंत यांनी विधानसभेच्या निवडणुकीबाबत आत्मविश्वास व्यक्त करत विधानसभेला व्याजासकट परत करू आणि विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे पार करणारच असं सांगितलं.
कोकणातील निकालाबद्दल सामंत यांनी म्हटलं की कोकण बालेकिल्ला आहे असं म्हटलं, परंतु त्यांना काही उपयोग झाला नाही. जागा वाटपाचा परिणाम सगळ्यांनाच भोगावा लागला, याची काळजी आम्ही विधानसभेत घेऊ असंही त्यांनी सांगितलं. कीर्तिकर यांच्याबाबत सामंत म्हणाले की निकालाबद्दल दाद मागणं वावगं नाही, परंतु दुटप्पी भूमिका आहे, जिथे आपल्या विरोधात निकाल गेल्यावर न्याय मागत आहेत. यंत्रणेवर आक्षेप घेतलेल्या निकालाबद्दल सामंत यांनी सांगितलं, आम्ही देखील चिंतन करू. कोकण त्यांच्या हातून गेलं आहे. ते पुढे म्हणाले, एखादा विजय झाला तरी पचवण्याची तयारी असावी आणि पराभव झाला तरी तो स्वीकारण्याचीही तयारी असावी. रवींद्र वायकर यांच्याबद्दल जे सांगितलं जातंय ते खोटं आहे. निवडणूक आयोगानं सगळी प्रक्रिया कायदेशीररित्या पूर्ण केली आहे. सामंत यांनी प्रामाणिकपणे काम न करणाऱ्यांवर पक्षाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल असंही स्पष्ट केलंय. ठाण्यात प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या लीडबद्दल कौतुक करत त्यांनी सांगितलं, प्रत्येकाचं प्रगती पुस्तक चेक करण्यात येईल. नाशिकमध्ये नेमकं काय झालं हेही पडताळण्यात येईल. सामंत यांच्या या परिषदेने विविध मुद्द्यांवर चर्चा घडवून आणली असून आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीची तयारी अधिक जोमानं सुरू होणार असल्याचं दिसून येतंय.
आकडा गाठलाय. इथं सगळ्या पक्षांना अं, दहाच्या आत त्यांना स- त्यांचे खासदार निवडून आले. काँग्रेसच्या यशाकडे तुम्ही कसं बघता? कारण की तुम्हाला ज्या प्रकारे काँग्रेसची परिस्थिती.
नाही, मगाशी मी सांगितलं ना, शंभर टक्के जातीय ध्रुवीकरण झालेलं होतं. स्पेशली दोन कम्युनिटीमध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर कशा पद्धतीनं त्रास होईल हा नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते यशस्वी झालेले होते, त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि या संदर्भामध्ये आम्ही कदाचित गाफील राहिलो असू, म्हणून ही जी मतं मी तुम्हाला आकडेवारी दाखवतो, म्हणजे असं बाकीच्या महाराष्ट्राची आकडेवारी नाही, पण माझ्या मतदारसंघाची आकडेवारी दाखवतो. ज्या माझ्या मतदारसंघामध्ये चार नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत, जे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतात, त्या वॉर्डमध्ये देखील आम्हाला पंचवीस तीस मतं आहेत एक बूथवर, आणि समोरच्याला चारशे साडेचारशे मतं आहेत. त्याच्यामुळे हा गैरसमज पसरवण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांची चूक आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, आम्ही कमी पडलो असू. दलित बांधवांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, आम्ही कमी पडलो असू. पण या चुका आम्ही सुधारू. आणि म्हणून मगाशी सांगितलं की व्याजासह परतफेड विधानसभेच्या निवडणुकीला करू.
राजकारणातला चाणक्य अशी ज्यांची ओळख आहे ते म्हणजे शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या भेटीसाठी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर गेले. त्यांनी पवार यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला. राष्ट्रवादीचं पारडं जड करण्याचं काम शरद पवार यांनी केलं. पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीनं निवडणुकीत चांगली कामगिरी बजावली आहे. पवार यांच्या कुशल नेतृत्वामुळे पक्षाला नवसंजीवनी मिळाली असून येत्या काळात पक्षाच्या भवितव्याबाबत नवी दिशा मिळेल असंही आव्हाड यांनी सांगितलं.
लोकसभा निवडणुकीत पवार यांच्या कुशल रणनीतीमुळे आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे पक्षाला यश मिळाले. आव्हाड यांच्या पवारांप्रती आदरभावामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. शरद पवार यांच्या आशीर्वादानं पक्ष अधिक मजबूत होईल असा विश्वास जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो, ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. शिवसेना एनडीएचा घटक पक्ष म्हणून सोबत आहे. मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार बनेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. इंडिया आघाडीला एकदिवसानं पछाडलेलं होतं. मोदींना तडीपार करायची भाषा करत होते, परंतु या देशातील जनतेनं विकासाला मतदान केलं. तडीपारीची भाषा करणाऱ्यांना सत्तेपासून दूर ठेवलं. यापुढेही आमचा विकासाचा अजेंडा असणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. राज्यात महायुतीचा पराभव का झाला त्याचंही विश्लेषण केलं. राज्यात विरोधकांनी अपप्रचार केला, संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली. त्यांचा अपप्रचार गैरसमज दूर करण्यात कमी पडलो, त्यांचा संभ्रम दूर करू. अपप्रचार गैरसमज दूर करण्यात कमी पडलो असून ज्यांनी मतपेटीचं राजकारण केलंय त्यांना सांगू इच्छितो, हे राजकारण कधी टिकत नाही, त्यांचा खरा चेहरा दिसून येईल, असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पंधरा जागा लढवल्या परंतु कमी जागांवर विजय मिळवला. या प्रश्नावर शिंदे यांनी काही जागा अतिशय कमी मतांनी गेल्या असून काही ठिकाणी जागा जाहीर करायलाही उशीर झाला हे देखील कारण असू शकतो. ज्या त्रुटी राहिल्यात त्या दूर करू, असंही त्यांनी सांगितलं.
या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम, आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिलेली आहे.
भाई, अ, एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिष्य कोण, नकली शिष्य,
सर, गद्दार वर्सेस निष्ठावंत अशी एक या ठिकाणी गद्दार वर्सेस निष्ठावंत असा एक
हा
खरा शिष्य कोण, नकली शिष्य कोण असं म्हणलं जात होतं.
प्रचार या ठिकाणी करण्यात आला. नक्कीच शिवसेना
मतदारांनी आज दाखवलं का खरा शिष्य कोण?
अरे लो लोका लो ठाणेकरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली आहे, मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही. आणि ठाणेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे, कार्यक्रम केलेला आहे, त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो, कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत. शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन डी एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल.
कारण ज्या लोकांनी इंडिया अलायन्सने एकच ध्येय, एकच त्यांचा एकाच द्वेषाने पछाडले होते, मोदी हटाव, मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते, परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेलं आहे.
शिंदे साहेब, ज्या पद्धतीनं
आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो, यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या निवडणुकीच्या मतमोजणीला मंगळवार सकाळपासूनच सुरुवात झाली. शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीच्या वैशाली दले दरेकर यांच्याशी लढतीत पहिल्या फेरीपासूनच दहा हजाराहून अधिक मताची आघाडी मिळवत आपली विजयी घोडदौड सुरू ठेवली होती. सोळाव्या फेरीतील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उबाठाच्या वैशाली दरेकर यांच्यावर दोन लाखांची आघाडी घेत आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. यामुळे शिवसेना महायुतीचे कार्यकर्ते आणि शिवसैनिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गुलाल उधळत विजयाचा जल्लोष साजरा केला. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मतमोजणी केंद्रात येऊन मतमोजणीसाठी नेमलेल्या आपल्या पदाधिकाऱ्यांशी भेट घेत विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. तर मीडिया सेंटरमध्ये येऊन पत्रकारांचीही त्यांनी भेट घेतली.